दिवाळी झाली तरी अवकाळी पावसानं आवर्त घेतलेलं नाही. दिवाळीच्या दिवसात महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर गेले दोन दिवस पावसानं उग्र रूप धारण केलंय. रविवारी Kolhapur जिल्ह्यात तुफान पाऊस झाला. त्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी होता, पण सकाळपासून ढगाळ हवामान कायम आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा अधिक तीव्र होऊन त्याचं रूपांतर मोंथा चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पुढील तीन दिवस वेगवान वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः पश्चिम किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढू शकतो. बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा पावसाला कारणीभूत ठरलाय. दिवाळी झाली तरी महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडतोय. कमी दाबाचा पट्टा तीव्र होऊन त्याचं मोंथा चक्रीवादळात रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, ओरिसा, केरळ या राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. रविवारच्या तुलनेत आज Kolhapur मध्ये पावसाचा जोर कमी होता, पण सकाळपासूनच ढगाळ हवामान होतं. कोणत्याही क्षणी पाऊस कोसळेल असं वातावरण असल्यानं बाजारपेठेवर मोठा परिणाम झालाय. तर काढणीच्या पिकांना हा पाऊस मारक आहे. अशा परिस्थितीत पुढील तीन दिवस महाराष्ट्रावर चक्रीवादळाचा प्रभाव राहू शकतो. त्यातून पस्तीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति तास या वेगानं वारे वाहू शकतात. तर संपूर्ण राज्यात मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असेल, तर पश्चिम महाराष्ट्राच्या घाटमाथ्याला पुढील दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आलाय. मच्छीमारांनी पुढील दोन दिवस समुद्रात जाऊ नये असं आवाहन हवामान खात्यानं केलं आहे. त्यामुळं आणखीन तीन दिवस महाराष्ट्रावर पावसाची छाया आहे. परिणामी बळीराजा हतबल झालाय. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी दहा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.